आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
श्री संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथी निमित्त तेली समाजाच्या वतीने काढण्यात आली शोभायात्रा. तेली समाजाच्या आराध्य दैवत श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त धुळे जिल्हा तेली समाजातर्फे शहरातील प्रमुख मार्गावरून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील असंख्य मान्यवर उपस्थित होते. शोभायात्रेत श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांची प्रतिमा अश्वरथात ठेवण्यात आली होती. हा अश्वरथ विद्युत रोषणाईने सजविलेला असल्याने शोभायात्रेकडे अवघ्या धुळेकरांचं लक्ष वेधलं होतं. सदर शोभायात्रेचा प्रारंभ शहरातील नवीन महापालिकेसमोर असलेल्या गुरुशिष्य स्मारक संताजी चौक इथून झाला. पुढे ही शोभायात्रा झाशी राणी पुतळा, महापालिका, गोपाल टी हाऊस, कराचीवाला खुंट, आग्रा रोड चौक, राजकमल टॉकीज, घड्याळवाली मशीद, गल्ली नंबर पाच, रामभाऊ दाढीवाला खंड, माधवपुरा, पालाबाजार, तुकाराम व्यायामशाळा, गल्ली नंबर सहा, नवभारत चौक, स्वतंत्र भांग्या मारुती व्यायामशाळा, जय जवान चौक, गल्ली नंबर पाच, राजेंद्र इलेक्ट्रिकल्स मार्गे तेली पंचायत भवन येथे पोहोचली. या ठिकाणी शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. गल्ली नंबर दोन येथील तेली पंचायत भवन येथे दरवर्षाप्रमाणे यंदाही महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसादाचा असंख्य भाविकांनी लाभ घेतला. या शोभायात्रेत खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह प्रथम महापौर भगवान बापूजी करणकाळ, चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, प्रतिभा चौधरी, जयश्री अहिराव, कल्पना महाले, युवराज करणकाळ, संजय शर्मा, भिकन वराडे, महिला अध्यक्ष सुमन महाले, डॉक्टर सुशील महाजन, अतुल सोनवणे, रणजितराजे भोसले, सुनील महाले, कमलाकर अहिराव, युवराज चौधरी आदींसह तेली समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
श्री संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथीनिमित्त धुळे शहरात संताजी महाराजांच्या प्रतिमेची शोभायात्रा काढण्यात आली. तत्पूर् तत्पूर्वी नवनिर्वाचित धुळ्याच्या खासदार माननीय सौ डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचा सत्कार करण्यात आला. तसेच नवनिर्वाचित धुळे शहराचे विद्यमान आमदार माननीय अनुभाऊ अग्रवाल, त्याचप्रमाणे धुळे बँकेचं, जिल्हा बँकेचं नाव या महाराष्ट्रभर ज्यांनी उत्कृष्ट असं चेअरमनपद भूषवलं आणि महाराष्ट्रात आपल्या धुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेचं नाव लौकिक केलं, ते धुळे शहराचे माजी आमदार बाबासाहेब राजवर्धनजी कदमबांडे यांचा देखील सत्कार या ठिकाणी करण्यात आला. आणि विद्यमान खासदार माननीय सौ शोभाताई बच्छाव यांचे पती डॉक्टर दिनेशजी बच्छाव यांचाही सत्कार करण्यात आला आणि त्यांच्या समवेत धुळे शहरातील सर्व मान्यवर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आमचे तेली समाजाचे अध्यक्ष, जिल्ह्याचे अध्यक्ष, या महानगरीचे प्रथम महापौर भगवान बापूजी करणकार, सुनील काका महाले, तिघ महापौर, आमच्या महिला महापौर जयश्रीताई आयबराव, प्रतिभाताई चौधरी, कल्पना काकू महाले, जिल्ह्याच्या अध्यक्षा सुमनताई महाले, या महिला मंडळाच्या विद्यमान महिला मंडळाच्या अध्यक्षा रुपालीताई महाले, या सर्वजण आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आणि आज खास करून महाप्रसादाचं ज्यांनी आज आयोजन केलं ते आमचे युवक मंडळाचे युवराज भाऊ लक्ष्मण चौधरी उर्फ सनीदादा यांनी उत्कृष्ट असं भोजन देखील या ठिकाणी शोभायात्रा संपल्यानंतर तेली पंचायत भवनमध्ये त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ या ठिकाणी ठेवण्यात आलं आणि पूर्ण धुळे शहरात एक चांगला संदेश वारकरी संप्रदायाच्या हिशोबातून आम्ही दिलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.